मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या लेटेस्ट एपिसोडमध्ये आपण पुढे असं पाहणार आहोत की नंदिनी जीवाच्या हातामध्ये डिवोर्स पेपर देते आणि जीवा बघतो तर त्या डिवोर्स पेपरवर नंदिनीने साईनही केलेली असते, त्यामुळे तो फारच शॉक झालेला असतो. आणि त्यानंतर पार्थनेही इकडे काव्याच्या हातामध्ये डिवोर्स पेपर दिलेले असतात आणि पार्थ म्हणतो, आता मी तुम्हाला कोणताही त्रास होऊ देणार नाही.
त्यानंतर
त्यानंतर इकडे जीवा नंदिनीला विचारतो, हे काय आहे? त्यावर नंदिनी म्हणते, जे तुमच्या नजरेसमोर तुम्हाला दिसत आहे तेच आहे, हेच डिवोर्स पेपर आहेत आणि मी तुम्हाला यातून मोकळं करण्याकडे उचललेलं हे पहिलं पाऊल आहे. त्यानंतर नंदिनी असं म्हणते, वचनं तर काय आपण फक्त गुरुजींनीच सांगितले, आपण तर फक्त माना डोलावल्या आणि ना कधी मी तुम्हाला ते वचनं निभावण्याची सक्ती केली ना कधी तुम्ही ते निभावली. पण मला मात्र एक गोष्ट कळाली नाही, ज्यावेळेस माझ्यावर संकटे आली त्यावेळेस तुम्ही मात्र माझ्यासाठी का धावून आलात, का लढलात तुम्ही? आणि खरं तर तुम्ही त्या पोलिसांनाही सांगितलं होतं की मी तुमची बायको आहे, पण मग असं काय झालं नंतर? आणि तुम्ही तर आपलं नातं सर्वांसमोर ॲक्सेप्ट केलं होतं. खरं तर माझं चुकलंच, कारण मी माझा आनंद तुमच्यात शोधण्याचा प्रयत्न केला आणि हेच तुमच्या लक्षात आलं आणि त्यानंतर मात्र तुम्हाला त्याचं बर्डन आलं.
उगाच
उगाच मी माझ्या आनंदाचं ओझं तुमच्यावर टाकलं, पण आता यापुढे नाही. माझ्या आनंद निवासमध्ये अशी केस जरी आली तरी मी त्या मुलींना मात्र आवर्जून सांगणार आहे, आपल्या आनंदाची आणि सुखाची जबाबदारी दुसऱ्यांवर टाकू नका. खरं तर कोणाच्या नकारामुळे आपल्याला कोमेजून जाण्याची काहीच गरज नाही.
ये
फुलण्यावर सर्वतोपरी तुमचाच हक्क असू द्या, पण मी मात्र हे विसरले. खरंच माझं जरा चुकलंच नाही का?
त्यानंतर
त्यानंतर जीवा ते डिवोर्स पेपर नंदिनीच्या हातात न घेतो आणि तिच्याकडे बघतच राहतो, कारण तो फारच गोंधळलेला असतो. कारण त्याने तर ठरवलेलं असतं की आता काव्यापासनं मूव्ह ऑन करायचं आणि एका नवीन आयुष्याला सुरुवात करायची.
आणि
इकडे पार्थ काव्याला ते पेपर्स देऊन म्हणतो की एक नवरा म्हणून तुम्हाला जे जे हवं आहे ते सर्व देण्याचा माझं कर्तव्य आहे, निदान जोपर्यंत मी तुमचा नवरा आहे तोपर्यंत तरी.
माझा या
एक महिन्याच्या लग्नामध्ये तुम्ही माझ्याकडे काहीच मागितलेलं नाहीये, ना कोणताही हट्ट केला आहे, ना कुठली वस्तू मागितलीत, नाही कुठलं वचन, पण जे काही आहे ते आमच्या दोघा नवरा बायकोंमध्ये आहे असं म्हणून तुम्ही आपलं नातं ॲक्सेप्ट केलं होतं.
ना
पण असं फक्त मलाच वाटलं आपल्या फर्स्ट मंथ ॲनिव्हर्सरीच्या दिवशी, पण तरीही मी तुम्हाला जिंकून दाखवेनच असं मला वाटलं होतं.
होतं
पण हा तर माझा सर्वात मोठा गैरसमज ठरला, कारण मी असं ठरवलं होतं ज्यातनं तुम्हाला आनंद वाटेन मी फक्त तसंच वागेन.
होतं. पण
माझी आई नेहमी म्हणायची, जर आपल्याकडे 2 लिटर पाणी असेल आणि समोरच्याकडे फक्त ओंजळच असेल तर आपण कितीही त्याच्या ओंजळीमध्ये पाणी ओतलं तरीही ते खालीच सांडेल आणि आपण दिलेलं पाणी त्याला झेपणार नाही, ते सर्व पाणी खाली सांडेल आणि वाहून जाईल.
आणि
आणि वर समोरचा एवढंच म्हणेल की एवढं देण्याची काय गरज आहे, बरोबर आहे ना काव्या? आणि समोरच्याला एवढंच दिलं पाहिजे जेवढं त्याची घेण्याची कुवत आहे.
हो. तुमची
तहान मात्र फक्त 4 थेंब पाण्याचीच होती आणि मी मात्र त्यामध्ये ढगफुटीसारखं बरसतच राहिलो, हेच चुकलं.
माझं
ज्यावेळेस हे सर्व काव्याला बोलत असतो त्यावेळेस काव्याच्या डोळ्यात मात्र पाणी आलेलं असतं आणि तिला फार वाईटही वाटत असतं, कारण ती पार्थची माफी मागण्यासाठी, त्याला सॉरी म्हणण्यासाठी तिथे आलेली असते. पण ती सॉरी म्हणण्याआधीच पार्थने तिच्याकडे डिवोर्स पेपर दिलेले असतात, त्यामुळे ती फारच शॉक झालेली असते आणि तिला वाईटही वाटत असतं ती जे काही पार्थसोबत वागली त्याबद्दल. ती अवस्थाही काहीशी काव्यासारखीच झालेली असते, पण फक्त केवळ काव्याला आनंद मिळावा, तिला ह्या सर्वांमध्ये राहण्यामध्ये घुटमळू नये, त्यामुळे तो हे सर्व करत असतो. आणि नंदिनीही इकडे जीवाला ते पेपर्स देऊन म्हणते की हे घ्या आणि ह्या पेपरवर तुम्हाला जे हवं आहे ते आहे, मला तर वाटतं की तुम्ही विचार करण्या एवढा वेळही घेणार नाहीत. असं बोलून ती जीवाच्या हातामध्ये पेपर्स देते आणि त्याला म्हणते मी ह्याच्यावर साईन केलेली आहे, तुम्हीही याच्यावर साईन करा, यासाठी तुमच्याकडे पुढच्या 7 दिवसांचा वेळ आहे. त्यानंतर जीवा तिचं हे बोलणं ऐकून तिच्याकडे बघतच बसलेला असतो आणि त्यानंतर नंदिनी ही रडत असते व जीवालाही तिच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं आणि त्यानंतर नंदिनी तिथनं निघून जाते.
आणि
पार्थही इकडे काव्याला म्हणतो हे घ्या आणि 7 दिवसानंतर आपण कोर्टात जाऊयात आणि लीगली आपलं नातं संपवूयात. पण मात्र आता वाटतंय की आई उगाचच म्हणायची की लग्नानंतर होईलच प्रेम.
असं बोलून
पार्थही तिथनं निघून जातो. त्यानंतर काव्या लगेचच इकडे अलिशाला फोन करते आणि झालेलं सर्व तिला सांगत असते. काव्या म्हणते, मी जसं सांगत आहे तसंच झालेलं आहे.
हो अगं अलिशा,
मी पार्थला नाही तर पार्थनेच मला डिवोर्ससाठी विचारलेलं आहे आणि मला डिवोर्स पेपरही दिलेले आहेत.
त्यावर
अलिशा म्हणते, अगं हे कसं शक्य आहे, आता परवाच तर ते तुझ्यासाठी रेड वेल्वेट पेस्ट्री घेऊन आले होते आणि काल चक्क डिवोर्स पेपर.
पार्थ असं कसं वागू शकतात? त्यांच्या काय डोक्यावर परिणाम वगैरे झालेला आहे का? डोक्यावर पडलेत का ते?
त्यावर मग काव्या म्हणते, अगं डोक्यावर ते नाही, मी पडले आहे,
कारण हे सर्व माझ्यामुळेच घडलेलं आहे.
अगं मामा मामी आले होते त्यावेळेस ते जे काही बोलले ते ऐकून माझी फार चिडचिड झाली आणि मी सैरभैर झाले होते. त्यामुळे मीच रागाच्या भरात त्या डिवोर्स लॉयरला कॉल केला होता आणि ज्यावेळेस मी कॉल केला होता ना त्यावेळेस ते नेमकंच पार्थच्या घरी होते.
ते.
आणि कोइन्सिडंटली काय झालं सांगू का, ज्यावेळेस मी त्यांना ते सर्व बोलत होते लॉयरला डिवोर्सबद्दल, त्यावेळेस ते सर्व पार्थने ऐकलं आणि त्यानंतर ते त्या वकिलांसोबत माझ्या घरीही आले.
त्यावर अलिशा म्हणते, काव्या तू हे सर्व काय सांगत आहेस आणि वा काय योगायोग जुळून आलाय नाही का? तर तुला आहे ना काव्या फटकेच द्यायला हवेत, तू हे सर्व काय करून बसली आहेस?
अलिशा, आता तूच सांग मी काय केलं आहे या सर्वांमध्ये, आणि आता तेही जाऊ दे बरं, मी त्यांना सॉरी म्हणण्यासाठी म्हणून लगेचच घरी आले.
खरंच
ते फारच हर्ट झालेले आहेत माझ्यामुळे, मी त्यांना फारच दुखवलेलं आहे आणि त्यामुळेच मी त्यांना सॉरी म्हणणारच होते, तर त्यांनी तेवढ्यातच माझ्या हातामध्ये डिवोर्स पेपर दिले आणि त्यानंतर तर मी फारच गोंधळून गेले. मला काहीच कळत नव्हतं की मी काय करायला पाहिजे आणि आता मला काहीच कळत नाहीये की मी काय करू. त्यावर अलिशा म्हणते, अगं हे तू काय बोलत आहेस, हे कसलं उत्तर आहे तुझं, आणि आता तुला पार्थने स्वतःहून डिवोर्स पेपर आणून दिलेले आहेत तर त्याचा तुला शॉक बसलेला आहे आणि तू जे काही त्यांना वागली आहेस त्याचा गिल्टही आलेला आहे. म्हणजे याचाच अर्थ असा की तुला आता पार्थपासनं डिवोर्स नकोय. तर अलिशा म्हणते, अगं काहीतरी बोल, मी तुला काहीतरी प्रश्न विचारलेला आहे.
तर
त्यावर काव्या म्हणते, हे बघ मला पार्थची काहीही इश्यू नाहीये, जर आम्ही दुसरीकडे कुठेतरी भेटलो असतो ना कॉलेजमध्ये किंवा क्लासमध्ये तर आम्ही मजाच केली असती, पण मला ह्या लग्नाचा प्रॉब्लेम आहे.
पार्थ खूप चांगले आहेत ग मनानी आणि एक माणूस म्हणूनही ते खूप प्रचंड चांगले आहेत.
पण पार्थ कितीही चांगले असले तरीही मी त्यांना नवरा म्हणून ॲक्सेप्ट नाही करू शकत.
त्यानंतर
त्यानंतर मिथुन काका इकडे जीवाला म्हणतात, काय चूक आहे आणि काय बरोबर आहे हे समजणं तुला बंद झालेलं आहे जीवा. अरे नंदिनीसारख्या एवढ्या समजूतदार आणि चांगल्या मुलीनेही तुझ्यासमोर हात टेकलेले आहेत.
म्हणजेच तू हे सर्व काय करून बसलेला आहेस? यावर जीवा म्हणतो, मला कळतंय रे हे सर्व, नंदिनी खूप चांगली मुलगी आहे, मी ना तिला डिझर्वच करत नाही असं मला कधी कधी वाटतं. म्हणजे तिलाच काय, मी कोणालाच डिझर्व करत नाही, ना नंदिनीला ना काव्याला. त्यावर काका म्हणतात, ओरड आणखीन जोराजोरात आणि कळू दे सर्वांना.
काका म्हणतात, तुला ना काव्याचं नाव घेतल्याशिवाय जमतच नाही, तिचं नाव घेतल्याशिवाय तुझा दिवसच जात नाही.
आता तुला या सर्वांमध्ये तिचं नाव घेण्याची काय गरज आहे?
अरे आपलं फार्म हाऊसवर एकदा बोलणं झालेलं आहे ना, मी तुला त्यावेळेसच विचारलं होतं ना जीवा तुला काय करायचं आहे बोल, तुला काय हवं आहे. यावर तूच म्हणाला होतास की नंदिनीला दुखवायचं नाहीये आणि मग त्या दिवशी चुकून त्या बिचारीकडनं हँडमोल तुटला, त्यावेळेस तू तिला उगाचच किती रागवलास, किती ओरडलास तिच्यावर.
वर
आपलं ठरलं आहे ना जीवा, काव्याचा विचार करायचा नाही, काव्याचा विचार सोडून द्यायचा, मग तो हँडमोल तुटल्यास तुला एवढा का फरक पडावा?
आणि
तुझ्या अशा वागण्यानेच ती बिचारी नंदिनी कंटाळली आणि दुखावली गेली, त्यामुळेच तिने असा निर्णय घेतला असावा आणि तुझ्या हातामध्ये डिवोर्स पेपर दिले असावेत.
बरं ते सर्व ठीक आहे, पण आता तू काय करायचं याचं काही ठरवलेलं आहेस का? आता तू काय करणार आहेस?
बोल जीवा, आता काहीतरी बोल, असा शांत राहू नकोस.
का उभा आहेस तू असा? ज्यावेळेस बोलायचं होतं त्यावेळेस काही बोलला नाहीस, त्यामुळेच तुझ्या हातातनं काव्याला तू गमावलेला आहेस. पण आता निदान नंदिनीला तरी तू गमावू नकोस.
मिथुन काका
काका म्हणतात, मी तुझ्या पाया पडतो, पण आता तीच चूक तू पुन्हा डबल करू नकोस.
त्यावर
जीवा म्हणतो, अरे हो, पण मला काहीच कळत नाहीये की मी आता काय करू, तूच मला सांग मी काय करू. त्यावर काका म्हणतात, काहीही कर, पाया पड, तिच्यासमोर नाक घास, तिला माफी माग, तिची वाटतेल ते तू कर, पण मात्र तिला तू गमावू नकोस. त्यासारखी सोन्यासारखी मुलगी तुला मिळणार नाहीये जीवा, त्यामुळे तू तिला तुझ्या आयुष्यातनं या घरात
जाऊ देऊ नकोस, त्यासाठी तुला वाटेल ते तू कर.
हो, पण तिनेच आता डिवोर्स पेपर मागितले आहेत आणि तिने अशी समजूत करून घेतली आहे की मला माझा पास्ट विसरायचाच नाही.
नाहीये.
आता मी तिला कितीही समजावण्याचा प्रयत्न केला तरीही तिला असंच वाटणार आहे की मी तात्पुरती मलमपट्टी करत आहे.
त्यावर
काका म्हणतात, किती सांगितलं म्हणजे नेमकं तू असं कितीसं तिला समजून सांगितलेलं आहेस, तू आता काहीच सांगू नकोस, तू डायरेक्ट तिच्यासमोर जा आणि तिला काय आहे ते सर्व खरं खरं सांग.
थोडा
वेळ दे की मी तुझा विचार करतच आहे. तर मित्रांनो, आपण पुढच्या भागात असं पाहणार आहोत की जीवा नंदिनीकडे जातो आणि नंदिनीला सर्व त्याच्या मनातलं खरं सांगतो. त्यानंतर काव्याही इकडे हिंमत करून पार्थकडे जाते आणि पार्थला म्हणते, मला जरा तुमच्याशी बोलायचं आहे, मला माझ्या पास्टबद्दल तुम्हाला सर्व खरं सांगायचं आहे. तर मित्रांनो, काव्या सांगेन का पार्थला तिच्या पास्टचं नाव, हे आता पाहण्यात खूप ट्विस्ट आहे.
आणि
हेच पाहण्यासाठी Aapli Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.